जागतिक स्तरावर साजरी केली जाणारी बुद्ध पौर्णिमा अंबरनाथ शहरात अत्यंत उत्साहात आणि भक्तिभावाने साजरी करण्यात आली. भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म, बोधिप्राप्ती आणि महापरिनिर्वाण या तीनही पवित्र घटना वैशाख पौर्णिमेच्या दिवशी घडल्या असल्याने हा दिवस बौद्ध अनुयायांसाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. अंबरनाथ शहरातील विविध बौद्ध विहारांमध्ये या निमित्ताने विशेष धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. बुद्धं शरणम गच्छामी चा गजर दुमदुमत होता. या निमित्ताने भारतीय जनता पक्षाचे maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील व कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ शहर भाजपचे पूर्व मंडळ अध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांच्यातर्फे नागरिकांसाठी लाडू व सरबत वाटपाचा कार्यक्रम अंबरनाथ नगर परिषदेसमोर काल पार पडला. या उपक्रमाचा हजारो नागरिकांनी लाभ घेतलाय. बुद्धपौर्णिमेनिमित्त धम्मदीप विहार, लुंबिनी विहार, आम्रपाली विहार, महालक्ष्मी नगर चौक, रायगड चौक, शिवाजीनगर रोटरी क्लब आणि शिवाजी महाराज चौक येथून सुरू झालेली ही धम्म रॅली नगरपालिकेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे समारोपास आली. रॅली दरम्यानही नागरिकांना लाडू व सरबत वाटण्यात आले. यावेळी तरुण, महिला, लहान मुले व ज्येष्ठ नागरिकांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. यामध्ये सामूहिक अभिवादन, व्याख्यानमाला आणि धम्मदेशना घेऊन जनजागृतीचे कार्य करण्यात आले. विशेषतः भगवान बुद्धांच्या शांती, समता आणि बंधुतेच्या विचारांवर भर देण्यात आला. याप्रसंगी भाजपचे सर्व मंडळ अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.